वाशिम नगर परिषदेमार्फत उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते चार मार्च रोजी करण्यात आले. अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाल्याने वाशिमकरांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी छत्रपती शिवरायांच्या जय जयकाराने आसमंत निनादून गेला. सोहळ्यास पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार भावना गवळी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक, माजी मंत्री महादेवराव जानकर, गोपीकिशन बाजोरिया, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे, पोलीस अधीक्षक अनुज तारे, सहाय्यक जिल्हाधिकारी अपूर्वा बासूर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळकरी विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्याद्वारे मुख्यमंत्री शिंदे आणि मान्यवरांचे स्वागत केले. सोहळ्याला स्थानिक नागरिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या कामासाठी नगर परिषदेमार्फत एक पॉईंट पंचवीस कोटी खर्च करण्यात आला असून हा पुतळा जमिनीपासून पस्तीस फूट उंच तर अश्वारूढ पुतळा तेरा फूट उंच असल्याची माहिती वाशिम नगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.
आणि सगळे संत महंत आहेत तिकडे आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत. व्यासपीठ मोठं आहे, भव्य दिव्य, पण त्याही पेक्षा तुमची एवढी जर उपस्थिती नसती तर या व्यासपीठाची शोभा वाढली नसती. आणि म्हणून आज महिला मेळावा हा किती प्रचंड महिला मेळावा या ठिकाणी असू शकतो. या महिला भगिनी भर उन्हात या ठिकाणी आल्या आणि आपल्या या मेळाव्याला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल भावनाताईंचं मनापासून मी अभिनंदन करतो. भावनाताई बरेच दिवसापासून या मेळाव्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करायला शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी राजे देखील त्या ठिकाणी आले होते, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून यासाठी धन्यवाद देतो की आपण आज या मेळाव्यामध्ये महिला शक्तीची ताकद दाखवलेली आहे. महिला जागर इथं झालेला आहे, महिलांच्या रूपाने एक सागर इथं उपस्थित आहे आणि म्हणून मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे स्त्रीला कोणी अबला समजू नये. स्त्री गरज पडते तेव्हा ती सबला होते, हत्तीचं बळ तिच्या प्राप्त होतं आणि गरज पडेल तिथं ती अग्नी होते आणि पाहिजे तेव्हा ती अतिशय झाशीच्या राणीसारखे शूरवीर होते. खाली बसा, खाली बसा, काय तिकडे. आणि म्हणून आपण आज जो प्रचंड, ताई खाली बसा, ताई काही चिंता करू नका, ते आपलेच कोणतरी बांधव असेल त्यांना आपण स्टेजवर बोलवूया, व्यासपीठावर बोलवू. काय भावना ताई, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे त्यांना बाहेरकडे बोलवा. आणि आज आपण जे या भावनाताईच्या मतदारसंघामध्ये हा महिला मेळावा, बचत गटाचा मेळावा, आपल्या सी आर पींचा मेळावा, आपण उठून मला मानवंदना दिली त्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद देतो, आपल्याला मनापासून आपले आभार मानतो. आता तुम्हाला चिंता करायची आवश्यकता नाही.
अगदी सगळ्यांना शॉकिंग आहे की राजेंद्र पाटणी आमच्यातून निघून जातील हे कोणी कधी विचार देखील केला नव्हता. कारण शेवटी सगळ्यांना हसत मुखाने भेटणारे, अगदी मनमिळाऊ, सगळ्यांना आपलासा वाटणारा माणूस हा राजेंद्र पाटणी या विभागाचे लोकप्रिय आमदार होते. आणि मला आठवतं की दोन हजार चार पासून आमची दोघांची अतिशय चांगली मैत्री होती आणि अगदी जवळून मी त्यांना पाहिलंय, जवळून अनुभवलंय. मला आठवतंय समृद्धी महामार्गाच्या वेळेस बुलढाण्याला जमीन खरेदी करार आम्ही करताना राजेंद्र भाऊ माझ्याबरोबर होतोय आणि मी स्वतः तिथं विटनेस म्हणून त्या करारनाम्यावर सही केली आणि त्याच्यासोबत सोबत त्यावेळेस राजेंद्र भाऊ माझ्याबरोबर होते आणि ते देखील या समृद्धी महामार्गाच्या लवकर कसा होईल यासाठी सातत्याने प्रयत्नशील होते. विकासाभिमुख काम करणारा अशा प्रकारचा आमदार, एक आदर्श आमदार, अभ्यासू आमदार आमच्यातून अकाली निघून गेला आहे. त्यांचं दुःखद निधन झालंय. खरं म्हणजे ही अशी माणसं फार समाजात कमी असतात आणि त्यामुळे समाजाचं आणि परिवाराचं मोठं नुकसान, न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
प्लीज.